नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. आज देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे अनुसूचित जातीचे सरन्यायाधीश श्री भूषण गवई यांच्यावर मनुवादी प्रवृत्तीकडून झालेला भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध ठाणेकरांकडून करण्यात आला. भारताच्या न्यायव्यवस्थेच्या सर्वोच्च पदावर असलेल्या सरन्यायाधीश श्री भूषण गवई यांच्यावर जोडे फेकून झालेला भ्याड हल्ला.
न्यायव्यवस्थेवरच अशा प्रकारचा हल्ला, अशा प्रकारचे निंदनीय कृत्य आरएसएस आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून होत असेल तर, हे लोकशाहीला संपवण्याचा कट आहे हे यातून स्पष्ट होते. या घटनेचा देशातील सर्व थरातून प्रखर विरोध होत असताना ठाण्यामध्ये सुद्धा अशा प्रकारचे मोर्चे काढून संताप व्यक्त करून निषेध व्यक्त करण्यात आला. विविध जाती धर्माच्या लोकांनी यामध्ये सहभाग घेऊन आपापल्या प्रतिक्रिया देत जातीवादी, मनुवादी व्यवस्थेविरुद्ध असंतोष व्यक्त करून हातात वेगवेगळे फलक व निळे झेंडे घेऊन घोषणा देत निषेध व्यक्त केला. यावेळी काही निषेधकर्त्यांनी सांगितले की, या जातीवादी चतुर्वर्णीय शक्तीने 6 ऑक्टोबर रोजी सुप्रीम कोर्टाचे सर्वोच्च न्यायाधीश श्री भूषण गवई यांच्यावर एक वकिलाच्या माध्यमातून जोडे फेकून मारण्याचा प्रयत्न करून ज्या पद्धतीने त्यांनी भारतीय संविधानाचा अपमान केला आहे, तसेच राष्ट्रध्वजाचा अपमान केला आहे, त्यानुसार ॲट्रॉसिटी ॲक्ट मार्फत गुन्हा दाखल करण्यात यावा यासाठी ठाणे पोलीस स्टेशनला अर्ज देण्यात आला आहे. हिंदुत्ववादी संघटना, खास करून सनातन प्रवृत्ती असलेले राष्ट्रीय स्वयंसेवक संघटना यांच्यामार्फत जे देश विघातक कृत्य केले जात आहे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करून या संघटनेवर बंदी आणावी. हिंदुत्ववादी संघटना ज्याप्रमाणे फोफावली आहे, त्याचकडून वारंवार दलित, मुस्लिम, अल्पसंख्याक यांच्यावर अन्याय अत्याचार करण्यात येत आहे. या सगळ्यांचे प्रणेते हिंदुत्ववादी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आहे. त्यामुळे या संघटनेवर बंदी आणावी अशी मागणी त्यांनी केली आहे. या घटनेचे मुख्य कारण म्हणजे सत्तेवर बसलेला भाजप सरकार, त्यांचा तो सत्तेचा माज आहे, त्याचाच हा परिणाम आहे. याचे मूळ म्हणजे सावित्रीबाई फुले यांनी दलितांसाठी आणि मुलींसाठी जी शाळा सुरू केली त्यातच त्यांचे बीज पेरले गेले आहे. यातून आरएसएस आणि सनातन प्रवृत्तीने जोडा फेकून हे दाखवून दिले आहे की तुम्ही दलित, मागासवर्गीय, अस्पृश्य हे देशाच्या कितीही उच्च पदावर पोहोचले तरी तुमची जागा आमच्या पायाखालीच आहे, हे दाखवून देण्याचा प्रयत्न या माध्यमातून होताना दिसत आहे. असे मनुवादी विचार प्रवृत्तींना ठेचण्यासाठी, त्यांना सत्तेवर बेदखल करण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन त्यांचा माज उतरवला पाहिजे, अशा प्रकारे प्रतिक्रिया देत सर्वांनी निषेध व्यक्त केला.
कोर्टात दाखवण्याचा प्रयत्न करतायत. त्याच्यामुळे जो किशोर तिवारी आहे याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून जे न्यायपालिका व्यवस्थेवरती जे जोडे फेकून हल्ला केलेला आहे याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून याला ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करून अंडा सेलमध्ये टाकावं अशी आमची समस्त आंबेडकरीवादी आणि आंबेडकरी समाजाकडनं ह्या देशाच्या पंतप्रधान राष्ट्रपतीला विनंती की तत्काळ गुन्हा दाखल करून त्याला अंडरस्टँडमध्ये टाकावं आणि ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करावं आणि पुन्हा या देशामध्ये अशा पद्धतीचं जातीवाद करणाऱ्यांची हिंमत झाली नाही पाहिजे, अशी आमची ह्या केंद्र सरकारकडनं अपेक्षा आहे. धन्यवाद.
6 ऑक्टोबरला जी घटना घडली आहे सुप्रीम कोर्टात, ही घटना अतिशय निंदनीय आहे. परंतु ह्या घटनेचे मूळ आज जे सत्तेवर आहेत भाजपचे लोक, त्यांची जी मदमस्ती आहे, सत्तेचा माज आहे, त्याचा हा परिणाम आहे. ह्याचे मूळ खरं तर सावित्रीबाई फुले यांनी जेव्हा दलितांसाठी आणि स्त्रियांसाठी शाळा सुरू केली, त्यावेळेलाच हे बीज पेरले गेलेले आहे आणि ते बीज आता ह्या RSSच्या लोकांना आणि सनातनी लोकांना इतका माज आलेला आहे की ते सर्वोच्च पदावर बसलेले रासू गवई साहेब यांच्याकडे हा, सॉरी, भूषण गवई सर यांच्याकडे बूट फेकण्याचा त्यांनी निंदनीय प्रकार केलेला आहे.
भूषण गवई.
हे बूट फेकणे हे एक प्रतिकात्मक जरी असलं तरी त्यांना संदेश द्यायचा आहे की तुम्ही कितीही उच्च पदावर पोचलात, तुम्ही जे अस्पृश्य लोक आहात ते कितीही उच्च पदावर पोचलात तर तुमची लायकी आम्ही ठेवणार नाही. आणि याची दखल या देशातला सर्व बहुजन समाजाने, दलित आदिवासी समाजाने घेणे गरजेचं आहे. त्यांना सत्तेवर आपण बसवलेलं आहे नागरिक मतदान करून. त्यांची सत्तेची माज उतरवल्याशिवाय या सनातनांना हे जागेवर येणार नाही, हे मी या ठिकाणी आवाहन करतो. त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावाच आणि आपल्या गवई साहेबांनी तर मोठ्या यांनी हे दाखवलं की
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.